आपण पाहत आहात Abhijat Marathi. MaharashtraLoksevaAayog अर्थात MPSCचं हे प्रसिद्धीपत्रक आहे. विषय आहे महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त मुख्य परीक्षा अर्थात कंबाईन 2024 ASO सहाय्यक कक्ष अधिकारी आणि STI राज्य कर निरीक्षक संवर्गाच्या सर्वसाधारण गुणवत्ता यादीबाबतीत निवड यादी प्रक्रियेतून बाहेर पडण्याचा OptingOut सुविधेबाबत आपल्याला या विषयासंदर्भात आपल्याला या ठिकाणी प्रसिद्धीपत्रक या MPSCने जाहीर केलेलं आहे. महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त मुख्य परीक्षा 2024 परीक्षेतील सहाय्यक कक्ष अधिकारी गट ब अराजपत्रित एकूण 55 पदे, राज्य कर निरीक्षक गट ब अराजपत्रित 209 पदासाठी सर्वसाधारण गुणवत्ता यादी या ठिकाणी यादी लावण्यात आलेली आहे. तात्पुरती निवड यादी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. तसे आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंकही या ठिकाणी देण्यात आलेली आहे. कृपया डिस्क्रिप्शन बॉक्स पाहावा. अधिक माहितीसाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करावं व बेल आयकॉन क्लिक करावं आणि ही माहिती कशी वाटते याच्यासाठी आपण कमेंट नक्कीच करावी. उमेदवाराकडून भरती प्रक्रियेतून बाहेर पडण्याचा OptingOut विकल्प मागवण्यात येत आहेत. सदर तात्पुरती निवड यादी व सर्वसाधारण गुणवत्ता यादी या निव्वळ तात्पुरत्या स्वरूपाच्या असून उमेदवाराच्या अर्जामधील विविध दाव्याच्या अनुषंगाने अंतिम निकालापूर्वी पडताळणी अंती काही उमेदवाराच्या दाव्यामध्ये शिफारशीमध्ये बदल होऊ शकतो. ही IMP note या ठिकाणी लक्षात घेण्यासारखी. खेळाडू व अनाथ प्रवर्गातून अर्ज सादर केलेल्या उमेदवाराची कागदपत्रे प्राधिकृत अधिकाऱ्यांनी तपासण्याच्या अटीच्या अधीन राहून त्यांच्या खेळाडू व अनाथ प्रवर्गाचा दावा तात्पुरता ग्राह्य धरण्यात आला आहे व त्याच्या तात्पुरत्या सर्वसाधारण गुणवत्ता यादी व निवड यादीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. प्रस्तुत तात्पुरती निवड यादी माननीय न्यायालयात माननीय न्यायाधिकरणामध्ये दाखल विविध न्यायिक प्रकरणामधील न्याय निर्णयाच्या अधीन राहून जाहीर करण्यात येत आहे. कृपया प्रस्तुत परीक्षेच्या भरती प्रक्रियेतून बाहेर पडण्यासाठी OptingOut विकल्प सादर करण्याकरिता आयोगाच्या या mpsc.government.in या संकेतस्थळावरील ऑनलाईन फॅसिलिटीज या मेनूमध्ये पोस्ट परफेस व OptingOut web link उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सदर वेब लिंक 17 सप्टेंबर 2025 रोजी 12 वाजेपासून दिनांक 23 सप्टेंबर 2025पर्यंत रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत सुरू राहील. ही आपल्याला या ठिकाणी नोंद घ्यायची आहे. ऑनलाईन परीक्षा पद्धतीखेरीज अन्य कोणत्याही प्रकारे पाठवलेल्या भरती प्रक्रियेतून बाहेर पडण्याचा पर्याय ग्राह्य धरला जाणार नाही. ऑनलाईनच प्रक्रियेतून आपल्याला बाहेर पडावे लागेल, तेच आपल्याला ग्राह्य धरलं जाणार आहे. कुठलीही बाबीतून आपल्याला त्या ठिकाणी दुसऱ्या पोस्टाने तुम्ही पत्र पाठवताल, जाऊन सांगताल, ही गोष्ट सोपी नाही आहे. भरती प्रक्रियेतून बाहेर पडण्याचा OptingOut विकल्प आधारे प्रस्तुत संवर्गाकरिता सुधारित तात्पुरती निवड यादी प्रसिद्ध करण्यात येईल. तसेच भरती प्रक्रियेतून बाहेर पडण्याचा विकल्प निवडणाऱ्या उमेदवाराचा अंतिम निकाल प्रक्रियेत समावेश करण्यात येणार नाही, याची दक्षता आपण घ्यायची. म्हणजे ज्यांना बाहेर पडायचं त्यांनी लवकरात लवकर ऑनलाईनला जायचं आहे. सदर दिलेली जी लिंक आहे त्या ऑनलाईन फॅसिलिटीज म्हणून पोस्ट परफेन्स किंवा OptingOut या वेब लिंकतून आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. 17 सप्टेंबर म्हणजे उद्या आपल्याला 12 वाजेपासून ही लिंक दुपारी सुरू होणार आहे. तर 23 सप्टेंबरपासून सुरू राहील 23 सप्टेंबरपर्यंत. जाहिरातीतील 8.11.2 संबंधित विकल्पमधील 2 नुसार विषयांकित परीक्षेतील सहाय्यक कक्ष अधिकारी म्हणजे ASO आणि राज्य कर निरीक्षक STI संवर्गाकरता आयोगाकडून प्रसिद्ध करण्यात आलेल्या संवर्गनिहाय सुधारित तात्पुरत्या निवड यादीमध्ये मित्रांनो या ज्या याद्या आहेत या सहाय्यक कक्ष अधिकारी व राज्य कर निरीक्षक यांच्या जी प्रसिद्ध झालेली यादी आहे ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक आहे, जाऊन आपण त्या ठिकाणी आपलं नाव आहे का ते पाहावं. आणि जर आपण कुठल्या आपल्याला ही यादी जर याच्यामध्ये आपल्याला भाग घ्यायचा नसेल तर आपण त्या ठिकाणी आउट होऊ शकता, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. या अशा उमेदवाराकडून प्रथम पसंती, फर्स्ट चॉईस बाबत संमती विकल्प, कन्सेंट सबमिशन मागवण्यात येऊन उमेदवाराचा विचार फक्त संमती विकल्प दिलेल्या संवर्गासाठी करता येईल. आपल्याला विकल्प देण्यासाठी या ठिकाणी सूचित केलेलं आहे. तात्पुरते निवड यादीस अनुसरून लागू असेल त्याप्रमाणे भरती प्रक्रियेतून बाहेर पडण्याचा OptingOut संमती विकल्प, कन्सेंट सबमिशन इत्यादी पर्याय सादर केलेल्या उमेदवारांना डाटा लक्षात घेऊन संवर्गनिहाय अंतिम शिफारीसह फायनल रिकमेंडेशन लिस्ट तयार करण्यात येईल. थोड्याच दिवसात फायनल रिकमेंडेशन लिस्ट तयार होईल आणि मग तीही आपण या ठिकाणी पाहणार आहोत. भरती प्रक्रियेतून बाहेर पडण्याचा जो मार्ग आहे तो या ठिकाणी सादर करण्या कोणत्याही प्रकारची तांत्रिक अडचण उद्भवल्यास या 1800 12 34 275 किंवा 7303821822 या टोल फ्री क्रमांकावर अथवा ईमेल IDवर विहित कालावधीत संपर्क आपल्याला साधता येणार आहे. उपसचिव परीक्षोत्तर, MaharashtraLoksevaAayog, Navi Mumbai, ठिकाण नवी मुंबई असं यांचं हे प्रसिद्धीपत्रक आपण या ठिकाणी पाहत आहोत. धन्यवाद.